कृषी उत्पन्न बाजार समिती विटाचे माजी सभापती, आमचे स्नेही माननीय चंद्रकांत चव्हाण बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रताप सुतार, अध्यक्ष, श्री विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज प्रतिष्ठान, विटा. माननीय श्री अशोक भाऊ साळुंखे, शालिमार वॉच, विटा. कृषी उत्पन्न बाजार समिती विटाचे माजी सभापती, आमचे स्नेही माननीय चंद्रकांत चव्हाण बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रमेश शिरतोडे. सदाशिवराव भाऊ पाटील नव्या जमासह पोहोचले अशोक भाऊंच्या भेटीला. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांनी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनाने डोअर टू डोअर संपर्क चालू केला आहे. प्रत्येक वाढदिवस, उद्घाटन व लग्न समारंभाला आपली उपस्थिती दर्शवत आहेत. नुकतेच मनमंदिर उद्योग समूहाचे अशोक भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. आपल्या शिष्टमंडळासहित सदाशिवराव भाऊ पाटील शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अशोक भाऊ यांनी आमदार सुहास बाबर यांना पाठिंबा देत विटा नगरपालिका जिंकायचीच असे ओपन स्टेजवर म्हटले असताना परत सदाशिवराव भाऊ पाटील यांनी जवळीक वाढवली आहे.
आहे, कारण यापूर्वी अनिल भाऊ असताना झालेल्या निवडणुका आणि अनिल भाऊ नसताना होणारी ही निवडणूक, या सगळ्यामध्ये थोडंसं आमच्या कुटुंबावरती आई वडील दोघंही गेल्यामुळं दुःखाचा डोंगर असताना ते माझ्या दृष्टीने भावनिक क्षण मी एवढ्यासाठीच म्हटलं की ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आज कुठल्या ना कुठल्या रूपात अनिल भाऊ 100% माझ्यावर राहण्याचा प्रयत्न करतायत. आज या विटा शहरासाठी आणि मतदारसंघासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय होतोय. या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आदरणीय अशोक भाऊंनी मला आज आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे अनिल भाऊंच्या रूपात आज अशोक भाऊ त्या निमित्तानं माझ्या पाठीमागं ठामपणे उभा राहत आहेत, त्याचा मला थोडा आधार पण आहे आणि सार्थ अभिमान आहे. हा पाठिंबा होतो हा फक्त विकास कामांच्या विश्वासावरती आणि एक नैतिकता, म्हणजे भाऊंच्या पश्चात या कुटुंबाच्या मागं उभा राहणं हे आपलं कर्तव्य या हेतून आज भाऊ आमच्याबरोबर येत आहेत. मी या मतदारसंघातल्या, या शहरातल्या सगळ्या नागरिकांना एवढंच आश्वस्त करतो की अत्यंत ताकदीनं आम्ही सगळे इथून पुढं बरोबर एकत्र राहू. ह्या गावाच्या, मतदारसंघाच्या विकासासाठी भाऊंचं मार्गदर्शन घेऊन इथून पुढच्या काळामध्ये एकत्रितपणे हे गाव चांगलं झालं पाहिजे, डेव्हलप झालं पाहिजे, या हेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढे काम करू.
शेवटच्या प्रचारार्थ आपण सगळेजण जुने कार्यकर्ते जमला त्याबद्दल मला पूर्ण समाधान आहे. सगळे जुने विकास आघाडी जे होते ते सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. अमोल या ठिकाणी आहे, विनोद गुळवणी या ठिकाणी आहे. सगळ्यांच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. सुहास, विटा नगरपालिकेच्या बाबतीत सगळ्या लोकांच्या अपेक्षा आहेत की एकदाही सत्ता बदलली पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला काय झालंय, एकदा मदत विनोदरावची, एकदा मदत तुमची आणि एकदा मदत माझी, अशी ती सत्ता टिकली आहे. ही सत्ता मागं कधीच गेली नसते. तुम्ही आम्ही जरी एक असलो, आता काही बदलायचा विषय नाही, सगळेजण एकत्रच राहणार. त्यामुळे येत्या निवडणुकीला आपण बघूया त्यांच्याकडे काय करायचं.